नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी अखेर शासनाने GR निर्गमित केला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एकदाच 2 हप्त्यांचे ₹4000 वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्याचबरोबर किती तारखेला हप्ता वितरित केला जाणार आहे हे पण पाहणार आहोत. चला, जास्त वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ यापूर्वीच प्रलंबित दावीत अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी वितरित करण्यास काल संध्याकाळी हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे पहा. या योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या वर्षापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दाय अदा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 46 कोटी 42 लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, इथे स्पष्ट सांगण्यात आले आहे की ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळालेला नाही त्यांना सहाव्या हप्त्याचे 2000 आणि मागील हप्त्याचे 2000 असे ₹4000 एकत्रित वितरित केले जाणार आहेत. तेव्हा ज्यांना मागील हप्ता मिळालेला आहे त्यांना एकच हप्ता वितरित केला जाणार आहे आणि ज्यांना मागील हप्ता मिळालेला नव्हता त्यांना मागील हप्त्याचे पण आणि या हप्त्याचे पण असे दोन्ही मिळून ₹4000 जमा केले जाणार आहे. म्हणजेच एकत्रित ₹4000 त्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किती तारखेला हा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली जाईल. तेव्हा जशी ही तारीख जाहीर होईल त्यावेळी लगेचच आपल्या चॅनलवरती सविस्तर अपडेट तुम्हाला मिळून जाईल. म्हणून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.